त्याचे व्यवस्थितपणे वर्गीकृत होतं. त्याच्यामुळे त्यांना अ, काही जास्त पेपरवर्क न करता त्यांच्या नॉमिनीला हा आधार म्हणून मिळालेला आहे स्टेट बँकेकडून. चाळीस लाख त्यांना विमा मिळालेला आहे, तो त्यांचा ॲक्सिडेंटल विमा आहे आणि आठ लाख त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी सुद्धा त्याच्यात ॲड झालेला आहे. तर दोन्ही मुलं जे शिक्षण करतायत आणि मुलगी त्यांची एक आहे. तर हे कोणावरही येऊ नये, पण जर आलंच तर त्या फॅमिलीला त्याचा सा- फायदा व्हावा, म्हणजे त्याच्यानंतर जो काही बेनिफिट आहे तो त्यांच्या वारसांना मिळावा, ह्याच्यासाठी S C S B I कटिबद्ध आहे. जे काही सांगितलं जातं की एस बी आय जसं ट्रस्टवर्दी बँक मानली जाते, म्हणून एस बी आयनी जे प्रॉमिस दिलं आहे ते प्रॉमिस पूर्ण करण्यात येत आहे. म्हणून सर्व अ, इथल्या धारूरच्या ग्राहकांना विनंती आहे की जे कोण सरकारी कर्मचारी असतील किंवा पोलीसमध्ये काम करणारे असतील, शिक्षक असतील, त्यांनी आपलं सॅलरी अकाउंट जर दुसऱ्या कुठल्या बँकेत असेल तर ते स्टेट बँकेत आणावं. त्याने त्यांचे पैसे सुरक्षित राहतील आणि नंतर जर दुर्घटनेत किंवा अघटित काही घडलंच तर त्याच्या अ, कुटुंबाची अ, काळजी स्टेट बँकचा घे घेण्यास तत्पर असेल. त्याच्यामुळे आम्ही विनंती करतो सर्वांना की हा प्रसंग कोणावर येऊ नये, पण आलाच तर त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेसाठी स्टेट बँक कटिबद्ध आहे. आणि स्टेट बँक जे अ, सांगित आहे की ह्याच्यामुळे आम्ही एवढे देऊ, तेवढे देऊ, ते नक्की देतं, हे ह्याच्यावरनं प्रूव्ह होतं. कारण की हे पहिलं उदाहरण नाही आहे. हल्लीच्या हल्ली मी बघितलं आहे, बीड जिल्ह्यात मी पाच सहा शाखेत जाऊन हे अ, केलेलं आहे. कारण की अपघात हे हल्ली भरपूर वाढलेले आहेत, कारण की लोक ट्रॅव्हल करतायत, सगळे नोकरी वेगळीकडे करतायत, राहतायत वेगळीकडे, तर दररोजचं जीवन भरपूर प्रमाणात अ, अ, काही त्याच्यात सांगता येत नाही आहे. कोण ॲक्सिडेंटनी जात आहे, कोणी आजारांनी जात आहे. जाऊ नये, पण जर कोणी गेलं तर त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली गेली पाहिजे. यासाठी आम्ही विनंती करतो की जे काही स्कीम्स आहेत त्याचा अंदाज घ्या आणि त्याचा फायदा घ्या. धन्यवाद. हां.
अ, नमस्कार, मी अ, सुशील उजगरे, शाखा व्यवस्थापक, एस बी आय किल्ले धारूर. आमचे रिजनल मॅनेजर अ, अमित धुळे साहेब, अ, राहुल पाटील, S B I Dharur branch manager आणि अमर नाईकवाडे, आर बी ओ बीड हे उपस्थित आहेत. अ, आज उपस्थित होण्याचा उद्देश असा की आमचे जे कस्टमर होते अ, नामदेव आडे यांचं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपघाती निधन झालेलं होतं. ते अ, जिल्हा परिषद अ, प्राथमिक विद्यालय अंजनडोह इथे हेडमास्टर, मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. एकतीस डिसेंबरला त्यांचं अपघाती निधन झाल्याने अ, आपल्याकडे त्यांचं सेव्हिंग पॅकेजमध्ये अकाउंट आहे. State government salary package account आपण त्यांना म्हणतो. ते S G S P diamond या कॅटेगरीमध्ये होतं. तर ज्या कर्मचाऱ्यांचं आपल्याकडे अकाउंट आहे, सेव्हिंग अकाउंट, सॅलरी अकाउंट आणि जे सॅलरीमध्ये आहे, त्यांना स्टेट बँकेतर्फे एक ॲक्सिडेंटल इन्शुरन्स इनबिल्ट एक बेनिफिट असतं. तर आपण त्यांचा तो क्लेम सबमिट केला आणि तो एक जवळपास फोर्टी एट लॅक्सचा क्लेम एस बी आयकडून मंजूर झालेला आहे. अ, त्याच्या अनुषंगाने आपण उपस्थित आहोत. अ, त्यांच्या अ, परिवारचे लोक पण आपल्या इथे आहेत. या अनुषंगाने मी एक अ, सर्वांना विनंती करतो की जे कोणी शासकीय कर्मचारी असतील, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आणि अ, ज्यांचे सॅलरी अकाउंट आपल्याकडे आहेत एस बी आयमध्ये, त्यांनी ते एकदा कन्फर्म करावं की योग्य त्या कॅटेगरीमध्ये आपले सेव्हिंग अकाउंट आहेत का. आणि अ, जे कोणी इतर श- शासकीय कर्मचारी आहेत, अ, त्यांनी त्यांचे जर कुठल्या दुसऱ्या बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट असतील तर ते त्यांनी आपल्या एस बी आयमध्ये कसे आणता येतील ते एक पाहावं. मी अ, अमित सरांना एक रिक्वेस्ट करेल की त्यांनी एक दोन शब्द बोलावं.
त्याचे व्यवस्थितपणे वर्गीकृत होतं, त्याच्यामुळे त्यांना काही जास्त पेपरवर्क न करता त्यांच्या नॉमिनीला हा आधार म्हणून मिळालेला आहे स्टेट बँकेकडून. चाळीस लाख त्यांना विमा मिळालेला आहे, तो त्यांचा ॲक्सिडेंटल विमा आहे आणि आठ लाख त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी सुद्धा त्याच्यात ॲड झालेला आहे. तर दोन्ही मुलं जे शिक्षण करतायत आणि मुलगी त्यांची एक आहे. तर हे कोणावरही येऊ नये, पण जर आलंच तर त्या फॅमिलीला त्याचा फायदा व्हावा, म्हणजे त्याच्यानंतर जो काही बेनिफिट आहे तो त्यांच्या वारसांना मिळावा, ह्याच्यासाठी S C S B I कटिबद्ध आहे. जे काही सांगितलं जातं की एस बी आय जसं ट्रस्टवर्दी बँक मानली जाते, म्हणून एस बी आयनी जे प्रॉमिस दिलं आहे ते प्रॉमिस पूर्ण करण्यात येत आहे. म्हणून सर्व इथल्या धारूरच्या ग्राहकांना विनंती आहे की जे कोण सरकारी कर्मचारी असतील किंवा पोलीसमध्ये काम करणारे असतील, शिक्षक असतील, त्यांनी आपलं सॅलरी अकाउंट जर दुसऱ्या कुठल्या बँकेत असेल तर ते स्टेट बँकेत आणावं. त्याने त्यांचे पैसे सुरक्षित राहतील आणि नंतर जर दुर्घटनेत किंवा अघटित काही घडलंच तर त्याच्या कुटुंबाची काळजी स्टेट बँकचा घे घेण्यास तत्पर असेल. त्याच्यामुळे आम्ही विनंती करतो सर्वांना की हा प्रसंग कोणावर येऊ नये, पण आलाच तर त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेसाठी स्टेट बँक कटिबद्ध आहे. आणि स्टेट बँक जे सांगितलं आहे की ह्याच्यामुळे आम्ही एवढे देऊ तेवढे देऊ, ते नक्की देतं, हे ह्याच्यावरनं प्रूव्ह होतं. कारण की हे पहिलं उदाहरण नाही आहे. हल्लीच्या हल्ली मी बघितलं आहे, बीड जिल्ह्यात मी पाच सहा शाखेत जाऊन हे केलेलं आहे. कारण की अपघात हे हल्ली भरपूर वाढलेले आहेत, कारण की लोक ट्रॅव्हल करतायत, सगळे नोकरी वेगळीकडे करतायत, राहतायत वेगळीकडे, तर दररोजचं जीवन भरपूर प्रमाणात काही त्याच्यात सांगता येत नाही आहे. कोण ॲक्सिडेंटनी जात आहे, कोणी आजारांनी जात आहे, जाऊ नये, पण जर कोणी गेलं तर त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली गेली पाहिजे. यासाठी आम्ही विनंती करतो की जे काही स्कीम्स आहेत त्याचा अंदाज घ्या आणि त्याचा फायदा घ्या. धन्यवाद. हां.
चेक.